भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिन आणि लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या स्मृतिदिनानिमित्त अन्नदान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिन आणि लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या स्मृतिदिनानिमित्त अध्यक्ष शाहीर नंदेश उमप यांनी सामाजिक उपक्रम घेतले. शहापूर येथील आदिवासी कातकरी मुलामुलींची आश्रमशाळा बांबरेवाडी येथे मुलामुलींना अन्नदान करत एक सामाजिक उपक्रम नंदेश उमप यांनी केला. एकदा तरी आपण सर्वांनी समाजासाठी काहीतरी करत राहणे गरजेचे आहे, कारण आपण समाजाचे देणे लागतो, असे मत उमप यांनी मांडले. गणेश तळेकर, नंबर वन Nirdhar News, Mumbai.